नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात या कोर्समध्ये तुमचं स्वागत. मी अजय कुमार गोसावी. आज आपण एक सिंपल आणि महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे आर्य समाज. तर आपण या लेक्चरला सुरुवात करूया. सिंपलचा असा प्रश्न आहे. प्रश्न काय होता बघा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आता आर्य समाजाची स्थापना केलेली आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी. बेसिक आणि सिंपल प्रश्न. आर्य समाजाची स्थापना कधी झाली तर त्याची तारीख लक्षात ठेवा, परीक्षेसाठी ती महत्त्वाची आहे. ती म्हणजे दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी. आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तुमचं उत्तर काय असणार आहे? मुंबई या ठिकाणी झाली. आर्य समाज वेदांचं प्रामाण्य मानून हिंदू धर्मामध्ये सुधारणा करणं किंवा ज्या सामाजिक कुप्रथा आहेत त्या दूर करणं हे मूळ उद्देश ठेवून या आर्य समाजाची स्थापना झाली होती. मग स्वामी दयानंद सरस्वती हे त्याचे संस्थापक होते. मग स्वामी दयानंद सरस्वती यांचं मूळ नाव काय असं विचारल्यानंतर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? मूळ शंकर तिवारी. स्वामी दयानंद सरस्वती यांचं मूळ नाव होतं मूळ शंकर तिवारी, हे इथं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, वेदाकडे परत चला किंवा गो बॅक टू वेदास ही प्रसिद्ध घोषणा कोणी दिली? तर ऑब्विसली ही कोणी दिली होती? स्वामी दयानंद सरस्वती यांनी दिली होती. स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदांना ईश्वरी आणि अचूक ज्ञान मानलं होतं. म्हणजे समाजातल्या सगळ्या काही समस्या असतील किंवा अंधश्रद्धा असतील याचं मूळ हे वेदापासून दूर जाण्यामध्येच आहे असं त्यांना वाटत होतं. म्हणून तर त्यांनी लोकांना वेदांच्या मूळ शिकवणीकडं परत आणण्याचं आव्हान केलं होतं. त्यासाठी त्यांनी म्हटलं होतं गो बॅक टू वेदास, हां, किंवा वेदाकडे परत चला. पुढचा प्रश्न आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या ग्रंथाचं नाव काय जो आर्य समाजाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनला? या ठिकाणी तुम्हाला सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ दिसतोय. सत्यार्थ प्रकाश, गीता रहस्य वगैरे हे नाहीये. सत्यार्थ प्रकाश हा स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. तो ग्रंथ कधी लिहिला होता असं जर विचारलं तर उत्तर असणार आहे अठराशे पंच्याहत्तर मध्ये त्यांनी लिहिला होता. तर त्यांनी वेदावर आधारित जे तत्वज्ञान असेल, मूर्तीपूजेचं खंडन, सामाजिक सुधारणा किंवा ज्या बालविवाह विरोध, विधवा पुनर्विवाह समर्थन अशा वेगवेगळ्या संकल्पना किंवा वेगवेगळ्या समीक्षा या ग्रंथामधून मांडलं होतं. तर हा ग्रंथ आर्य समाजाचा एक मुख्य स्रोत म्हणून पुढे आला. तर परीक्षेसाठी लक्षात ठेवा, सत्यार्थ प्रकाश हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांचा मूळ ग्रंथ. ओके, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते तत्व आर्य समाजाच्या विचारसरणीचा भाग नव्हते? नव्हते विचारले. आता आर्य समाजानं सगळ्या गोष्टी केल्या, पण आर्य समाजाचे जर करेक्ट आन्सर येतं जन्म आधारित जाती व्यवस्थेचं समर्थन.
आर्य समाजाने असं कधी केलं नाही. आर्य समाजाने जन्म आधारित जो जातीय भेदभाव केला जातो किंवा अस्पृश्यता केली जाते त्याला त्यांनी तीव्र विरोध केला होता. त्यांनी त्यांनी वर्णव्यवस्थेचं समर्थन केलं, पण वर्णव्यवस्था कशी समर्थन केली आता लक्षात घ्या. आर्य समाजाने वर्णव्यवस्थेचं समर्थन केलं, पण कशानं? जे गुणानं असतील किंवा कर्मानं असतील किंवा स्वभाव असेल याच्या आधारित जी वर्णव्यवस्था आहे याचं समर्थन केलं, परंतु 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 जन्माने आधारित जी वर्णव्यवस्था आहे त्याचं समर्थन त्यांनी केलेलं नाही. जन्माने कोणीही कोणालाही त्यांनी श्रेष्ठ व कनिष्ठ मानलेलं नाही. म्हणून आर्य समाजाच्या विचारसरणीचा भाग काय नव्हतं? जन्म आधारित जाती व्यवस्थेचं समर्थन येणार आहे. मग बाकी एकेश्वरवादाचा पुरस्कार यांनी पण केला आहे, मूर्तीपूजेला विरोध, स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन, या गोष्टी तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. ओके, डाउनलोड केलं नसेल तर ते एक नक्की करा. M P S C tricks by Ajay Kumar या नावानं अँड्रॉइड ॲप आहे. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. या ॲप्लिकेशनवर गेल्यावर तुम्हाला जो स्टोअर सेक्शन आहे या स्टोअर सेक्शनमध्ये गेल्यानंतर वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये पाहायला मिळतात. जसं काही सॅम्पल कोर्स मी तुम्हाला इथं दिले आहेत. जसं तुम्ही बघू शकता आधुनिक भारताचा इतिहास हा जो कोर्स आहे तर फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये कोर्स आहे. या कोर्समध्ये प्रत्येक टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे कव्हर केलेले आहेत आपण. नऊशे प्रश्न आहेत आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा तुम्हाला त्या ठिकाणी बघता येतं. महाराष्ट्र भूगोलाचा कोर्स आहे, साडेतीनशे प्रश्न तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतील. सहा महिने कालावधी आहे, एकशे एकोणपन्नास रुपये आहे की प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहायला मिळतं. जसं आपण संयुक्त गट ब आणि गट क परीक्षेसाठी पाच विषय महत्वाचे फोकस सहा विषय घेतलेले आहेत, भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान. तर याच्यावर आधारित वेगवेगळे प्रश्न एक दोन एक दीड हजाराच्या वर प्रश्न तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तो कोर्स अवेलेबल आहे, तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहता येईल हे आपल्या प्रत्येक कोर्सचं वैशिष्ट्य आहे. तर नक्की जॉईन करा आपलं अँड्रॉइड ॲप्लिकेशन. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ठीक आहे, जाऊया पुढचा प्रश्न आहे. ज्यांनी हिंदू धर्म सोडून इतर धर्म स्वीकारले होते त्यांना पुन्हा हिंदू धर्मात घेण्यासाठी आर्य समाजाने कोणती चळवळ सुरू केली? तर त्या चळवळीचं नाव होतं शुद्धी चळवळ. काय नाव होतं? तर आर्य समाजाच्या कार्याचा हा एक भाग होता. ही चळवळ खूप प्रभावी ठरलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, पंजाब केसरी म्हणून ओळखले जाणारे कोणते स्वतंत्र सैनिक आर्य समाजाच्या विचारांनी प्रभावित झाले होते? तर ते होते लाला लजपत राय. त्यांना पंजाबचा सिंह असेही म्हटलं जायचं. स्वामी दयानंद सरस्वती यांच्या ज्या मूळ त्यांचं जे प्रभाव आहे, म्हणजे स्वामी दयानंद सरस्वतींचा विचार आहे, त्यांचा विचारांचा त्यांच्यावर खोल परिणाम झाला होता आणि त्यांनी त्यांना पंजाबचा सिंह किंवा पंजाबचा केसरी असंही म्हटलं जातं. लाला लजपत राय जेव्हा आयटकची स्थापना झाली त्या आयटकचे पहिले अध्यक्ष होते. एकोणीसशे वीसला आयटकची जेव्हा स्थापना झाली, हं, All India Trade Union Congress म्हणतो आपण, तर त्या आयटकचे पहिले अध्यक्ष कोण होते? लाला लजपत राय.
पुढचा प्रश्न आहे, दयानंद अँग्लो वैदिक शिक्षण संस्थेची स्थापना कोणत्या समाजाच्या प्रेरणेने झाली? ऑब्विसली ही आर्य समाजाची प्रेरणाच होती. जेव्हा स्वामी दयानंद सरस्वती यांचं निधन झालं, त्यांच्या निधनानंतर त्यांचे जे अनुयायी होते त्यांचं नाव होतं लाला हंसराज. लाला हंसराज व त्यांचे इतर सहकारी यांनी त्यांच्या स्मृतिप्रत्यर्थ म्हणजे दयानंद सरस्वती यांच्या स्मृतिप्रत्यर्थ दयानंद अँग्लो वैदिक हे शाळा आणि महाविद्यालयाची स्थापना केली होती. याच्यामध्ये कसं होतं माहिती आहे का शिक्षण, एक तर पाश्चात्य शिक्षणाला पण महत्त्व दिलं होतं, त्याचबरोबर वैदिक संस्कृती वैदिक संस्कृती याचा सुद्धा समन्वय यामध्ये साधलेला बघायला मिळतो. त्याच्यामुळं हा जो घटक आहे दयानंद अँग्लो वैदिक शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली असं जेव्हा म्हटलं जाईल तेव्हा लाला हंसराज हे नाव महत्त्वाचं ठरतं. पुढचा प्रश्न आहे, मुंबईत स्थापना झाल्यानंतर आर्य समाजाचं मुख्यालय आणि मुख्य केंद्र नंतर कोणत्या शहरामध्ये स्थापन झालं आणि त्याचा वेगाने प्रसार वेगाने झाला? तर इथे लक्षात घ्यायचं करेक्ट आन्सर लाहोर येते. कसं, अठराशे पंच्याहत्तरला आर्य महिला समाजाची स्थापना झाली मुंबईला, पण त्या समाजाचा जो प्रसार आहे त्यानंतर दोन वर्षांनी म्हणजे अठराशे सत्याहत्तर मध्ये आर्य समाजाची एक शाखा पाकिस्तानामधल्या लाहोर, आताच लाहोर आहे पाकिस्तानमध्ये येतं लाहोर, त्या ठिकाणी स्थापन झाली आणि आर्य समाजानं त्या लाहोरच्या शाखेमधून महत्त्वाची भूमिका बजावली. नंतर काय झालं, हळूहळू हे लाहोरची शाखा एवढी त पुढे गेली की हेच त्याचं मुख्य आधारस्तंभ बनलं. म्हणजे लाहोरची शाखा हेच काय झालेलं होतं, आर्य समाजाचा आधारस्तंभ बनलं होतं. कारण स्थापना जरी मुंबईत झाली तरी आर्य समाजाचा प्रसार हा वेगानं झाला या लाहोरच्या शाखेमुळे. पुढचा प्रश्न, अशा टाईपच्या घटकावर एमपीएससी मध्ये एकदा प्रश्न येऊन गेलाय. स्वामी दयानंद सरस्वती यांचे गुरु कोण होते ज्यांच्याकडून त्यांनी वेदांचं खरं ज्ञान व दृष्टी प्राप्त झाली? तर ते होते स्वामी विरजानंद. हे लक्षात ठेवायचं, स्वामी विरजानंद यांच्याकडूनच स्वामी दयानंद सरस्वती यांना वेदांचं, यांचे गुरु आहेत आणि त्यांना त्यांच्याकडून बरंचसं ज्ञान प्राप्त झालं होतं. मथुरेचे अं हे अंध होते, जन्म अंध होते, लक्षात घ्या, मथुरेचे होते, मथुरा अंध, मथुरेमधले पण अंध व्यक्ती आहेत हे स्वामी विरजानंद. ओके, तर यांचे हे शिष्य होते स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी विरजानंद यांनीच ॲक्च्युली स्वामी विरजानंद यांनीच ॲक्च्युली स्वामी दयानंद सरस्वती यांना जे वेदाचं महत्त्व आहे ना ते पटवून सांगितलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की या वेदामध्ये सत्य ज्ञान आहे आणि आपल्या गुरुकडून जी प्रेरणा आली तेच प्रेरणा त्यांनी पूर्ण त्यांच्या आयुष्यभर वापरली, ते म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती. तर हे लक्षात ठेवा, स्वामी विरजानंद हे अंध होते, मथुरेचे होते. ठीक आहे, तर हे इथं तुम्हाला सांगता आलं पाहिजे.
पुढचा प्रश्न आहे, स्वामी दयानंद सरस्वतीच्या मृत्यूनंतर आर्य समाज कोणत्या दोन प्रमुख गटामध्ये फूट पडली? तर सनातनी सुधारक, तर एक लक्षात ठेवा याच्यामध्ये एक होता कॉलेज गट आणि दुसरा होता गुरुकुल गट. हे दोन गट होते. म्हणजे एकाला मांसाहारी गट असंही म्हटलं जायचं आणि एकाला शाकाहारी गट असंही म्हटलं जायचं, हे लक्षात ठेवा. म्हणजे एक गट जो पाश्चात्य शिक्षणाचा समर्थक होता. पाश्चात्य शिक्षण म्हणजे आता मांसाहारी का म्हटलं जायचं, कारण हा जो गट होता तर हा पाश्चात्य शिक्षणाचा समर्थक होता, पाश्चात्य शिक्षण हं आणि त्याला कॉलेज गट किंवा यालाच दुसरं नाव दिलं जायचं मांसाहारी गट म्हटलं जायचं, कारण ते अन्नावर कठोर निर्बंध मानत नव्हते, म्हणजे अन्न खाण्यावर कठोर निर्बंध मानत नव्हते असं त्याचा अर्थ आहे. ओके, आणि या गटाचे म्हणजे जो कॉलेज गट आहे किंवा पाश्चात्य शिक्षणाला जास्त महत्त्व देणारा गट आहे, तर या गटाचं नेतृत्व कोणी केलं, तर या गटाचं नेतृत्व केलं होतं लाला हंसराज यांनी आणि त्यांच्यासोबत आणखी एक व्यक्ती होते लाला लजपत राय, हे सुद्धा त्यामध्ये रोल महत्त्वाचा ठरतो. लाला लजपत राय, लाला हंसराज यांनी या मांसाहारी किंवा कॉलेज गटाला, मांसाहारी म्हणजे का म्हटलं गेलं होतं तर ते अन्नावर कठोर निर्बंध मानत नव्हते म्हणून त्यांना मांसाहारी म्हटलं जायचं आणि कॉलेज गट होता. आणि दुसरा गट होता तो गुरुकुल गट, त्याला शाकाहारी गट असं म्हणलं जायचं. तर यांनी कशाला महत्त्व दिलं, तर यांनी पारंपरिक शिक्षण प्रणालीला, पारंपरिक वैदिक शिक्षण प्रणाली जी आहे ना तर याला महत्त्व दिलं. हा महत्त्वाचा घटक आहे आणि त्याला शुद्ध गुरुकुल गट किंवा शाकाहारी गट असं म्हटलं जायचं. आणि या गुरुकुल गटाचं नेतृत्व कोणी केलं तर ते होते स्वामी श्रद्धानंद होते. कोण होते? स्वामी श्रद्धानंद. म्हणजे इथं शाकाहारी आणि मांसाहारी असं का दिले ते तुम्हाला समजलं पाहिजे. मी तुम्हाला असं मेन्शन पर्टिक्युलरली त्याचं स्पष्टीकरण, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला तिथं दिलेलं आहे आणि माझ्या भाषेमध्ये लिहि आपल्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे की तुम्हाला काय म्हटलं, दयानंद यांच्या मृत्यूनंतर दोन गट पडले. एक गट पाश्चात्य शिक्षणाचा समर्थक होता ज्याला कॉलेज किंवा मांसाहारी गट म्हटलं जायचं, कारण ते अन्नावर कठोर निर्बंध मानत नव्हते आणि या गटाचं नेतृत्व लाला हंसराज व लजपत राय यांनी केलं. दुसरा गट होता दुसरा गट होता की जो पारंपरिक वैदिक शिक्षण प्रणालीचा म्हणजे गुरुकुल समर्थक होता आणि त्याला शुद्ध शाकाहारी म्हणला तर स्वामी श्रद्धानंद. ओके, पुढचा प्रश्न आहे, प्रश्न बघा, गुरुकुल कांगडी या प्रसिद्ध शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? आता गुरुकुल कांगडी या प्रसिद्ध शिक्षण संस्थेची स्थापना केली होती स्वामी श्रद्धानंद यांनी, हे लक्षात ठेवायचं. आर्य समाजाचे कार्यकर्ते, तर हे आर्य समाजाच्या कोणत्या गटाचे नेतृत्व करत होते, तर आर्य समाजाचं जे गुरुकुल गट आहे या गटाचं नेतृत्व हे करत होते. स्वामी श्रद्धानंद यांचं पूर्वीचं नाव काय? स्वामी श्रद्धानंद हे नंतर दिलेलं नाव आहे, त्यांचं पूर्वीचं नाव होतं मुंशीराम वीज. यांचं नाव काय होतं? मुंशीराम वीज.
असं हे त्यांचं पूर्ण अगोदरचं नाव होतं. त्यांनी एखादी गुरुकुल कांगडीची स्थापना एकोणीसशे दोन मध्ये हरिद्वारजवळ हरिद्वारजवळ या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. तर गुरुकुल कांगडी हे विश्वविद्यालय होतं. याचा उद्देश होता प्राचीन भारतीय गुरुकुल परंपरेनुसार विद्यार्थ्यांना वैदिक शिक्षण मिळावं, संस्कृतीचं शिक्षण मिळावं, हा त्यामध्ये महत्त्वाचा उद्देश होता. म्हणजे प्राचीन जे भारतीय गुरुकुल परंपरेनुसार जे शिक्षण मिळते ना ते मिळायला पाहिजे, असं या गुरुकुल कांगडीचं या विश्वविद्यालयाचा महत्त्वाचा रोल होता. तर हे लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि त्यांचं मूळ नाव हे मुंशीराम वीज होतं पूर्वीचं नाव, पण नंतर स्वामी श्रद्धानंद हे त्यांना नाव मिळालेलं आहे. आर्य समाजामध्ये एवढेच घटक आहेत. आणि शेवटचा प्रश्न, स्वामी दयानंद सरस्वतींचा मृत्यू अठराशे त्र्याऐंशी मध्ये कोठे झाला? तर त्यांचा मृत्यू झाला होता कुठं? अजमेरला. कोणत्या ठिकाणी झाला असं जेव्हा म्हटलं जातं तर अजमेरला झालं. तर या आता हे अजमेरला जेव्हा जोधपूरचे महाराज होते, जोधपूरचे महाराज जोधपूरचे महाराज त्यांचं नाव होतं जसवंत सिंग द्वितीय, जसवंत सिंग द्वितीय. तर यांच्या दरबारामध्ये असताना विषाचा प्रयोग त्यांच्यावर झाला, विष प्रयोग, आणि त्यामध्ये मारण्याचा प्रयत्न झाला त्यांना. त्यातून ते खचले, त्यांची तब्येत खालावली, उपचारासाठी त्यांना अजमेरला आणण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांचं दिवाळीच्या दिवशी निधन झालेलं आहे. ती तारीख येते तीस ऑक्टोबर अठराशे त्र्याऐंशी. तर अजमेर या ठिकाणी त्यांचा मृत्यू आहे स्वामी दयानंद सरस्वतींचा, फक्त जाता जाता माहीत असू द्या. तर आर्य समाजाने एक महत्त्वाचा रोल आपल्या सामाजिक सुधारणा आणि धार्मिक सुधारणा या घटकामध्ये केलेला पाहायला मिळतो.